जय जिजाऊ बांधवांनो, मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील दिल्लीमध्ये सकाळीच पोहोचलेले आहेत. मित्रांनो, दादा आपले खासदार साहेब बजरंग दादा सोनवणे दादा, तुमचं खूप स्वागत. तुम्ही दादाला आमच्या मान दिल्या. एकदम पहिले खासदार दादाच्या भेटीसाठी आलेले आहेत दिल्लीमध्ये. दादा, तुमच्या मागं संपूर्ण जनता आहे, तुम्ही ताण घेऊ नका. दादा, तुमचं दिल्लीमध्ये खूप खूप स्वागत. आम्ही तुमच्या पाठीमागं ताकदीनं आहोत आणि कायमचंच राहणार. कारण का तर कोणाचं येणं होते तुम्हाला भेटण्यासाठी, कोणी येऊ शकत नाहीत. काहीतरी अडचणी असतात ज्याच्या त्याला. ज्याच्याकडं फोर व्हीलर गाडी येते तुम्हाला भेटण्यासाठी येऊ शकते. आता आमच्याकडे मोटरसायकल तर आम्हाला येऊ शकत नाहीत, आम्हाला रेल्वेनेच यावं लागणार आहे. तर 17 जागी वाहनं बदलावं लागतात. दादा, तुमच्यापर्यंत आम्ही टायमाला पोहोचू शकत नाहीत, त्याच्यामुळं आम्ही आलेलो नाहीत. तुम्ही आल्यानंतर आम्ही येऊ तुम्हाला भेट देण्यासाठी, काही कारण नाही त्याच्यामध्ये. तर दादा, सुखरूप या. तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा, तुमच्या परिवाराला, तुम्हाला सगळ्या मावळ्याला, मावळ्याच्या परिवाराला. जय जिजाऊ, जय शिवराय.